नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आता आज मार्गशीर्ष संपलो ना आई? मार्गशीर्ष संपलो तर काहीतरी मासे वगैरे आणू आई चालली आहे बाजारात.
आज अमावस्या.
आज अमावस्या असा, तर आता मी जातो आई बरोबर, बघूया काय काय मार्केटमध्ये बघूक मिळतात. मार्केटमध्ये म्हणजे करोड ब्रिजच्या त्या साईड पलीकडे, म्हणजे करोड ब्रिज चालू होतं त्याच्या बाजूकच मासे बाजार लागतो छोटंसं, थैसून थैसून आम्ही आणतो.
पलीकडे.
तर आता जाऊया आणि बघूया की आज थैसर, हा रामदूत रामदूतमध्ये जाताना तर थैसर आपण जाऊया आणि बघूया की मासे काय काय बघू भेटतात आणि आज आहे काय मासे घेता.
रामदूत मध्ये.
तर चला माझ्याबरोबर. चला तर मंडळी आता पायरी उतरूया आणि सकाळ झाली आहे त्याच्यामुळे आता सगळे नाश्ता बिष्टा करण्यात बिझी असत, कोण दिसणार नाही बाहेर. संडे स्पेशल खाली बाजारात कदाचित गर्दी भेटतली आहे, कारण की मच्छ थैसर चिकनवाले असत, मटनवाले असत, मासेवाले असत, गर्दी तुफान असतली असं वाटता. सकाळचे साडेदहा वाजले असत. आता बघूया थैसर काय परिस्थिती आता. चला मंडळी येलो बाजारात. काय खेकडे कसे
पाचशेचे आहेत, हे हजाराचे असतात. हे कसे?
महाग आहेत पण.
अर्धा डझन पण नाही.
हा अर्धा डझन पण नाही, अर्धा डझन हे हे पाचच झाले. त्याच्यात काय निघेल का आई?
यातल्यात लय मस्त मादीचे आहे. चांगल्या मादीचे आहेत मस्त. इकडे खाण्यासारखं वाटेल नुसतं माल बनले सगळे मादीचे
सगळे मादी
मादीच आहे. मादी आहे, माहिती आहे. मादीचेच आहे. घरच्यातून निवडून निवडून आणतात ते मादीचे. खाणार
खाऊ शकतो.
आता काय थंडी आहे.
हजार हजार हे पाचशे.
हे कमी या नाही तर ऐक, या नाही, या चांगल्या आहेत. जेवढे नको देऊ तेवढे नको देऊ ऐक, तेवढे नको देऊ.
<laughs>
आता बघ पाचशे काय कमी होतात.
कमी झालं.
आठशे रुपये बघ, दोनशे
नाही पैसे आणले नाही.
पैसे राहू दे बस, राहू दे, नको राहू दे पैसे तर नाही मी जेवत.
त्याच्याबरोबर आणि काहीतरी तू खाणार नाही ना पूर्वा?
नाही खाईल ती, खाईल खाईल.
हे घेऊया.
तर आता अशी ये.
आता मी तुला सातशे.
यो नर तर तो हा यो नर आहे गाडी, एकच नर आहे.
हा नर आहे आणि
ती मादे आहे, मादे आहे, नर आहे, नर आहे तो.
हा पण नर आहे.
मादे मादे आहे, मादे मादे.
ही माती आहे.
जायला बरं पकड.
यो आणि यो नर आहे खाली.
दोऱ्याला पकड, पाठू
पालट पाटल्या बदलून देते मी तुम्हाला बस.
पोटाला पकडायचं पाठू. ते काय चावणार नाही, ते बांधलेलं आहे ना.
अरे ते लागतं ना त्याची टोक.
पाय लावू शकते.
पकड जरा,
धाग्याला पकड, धाग्याला पकड,
आम्ही जाऊच आहे आता.
लय वळवळतात बाबा ते.
धागा पकड, धागा.
हा हे बघ,
त्याच्यावर आता कुठं भरते मी खेकड्यांचे.
बघूया चल घे बघूया.
ते मोठ सातशे देते का आठशे देऊ होय.
ठरले बघ
राहू दे पैसे, राहू दे पैसे तर नाही ते पैसे.
पूर्वा खाईल ना, एकच घेऊया.
काय काय विचारते जरा.
हा त्याकडेच घेऊया.
मोरी नाही खात ना.
हे नेते क्या केव्हा तर नेते.
तुम्ही आणलेल ना मागे? तर मंडळी चला फायनली खेकडे घेतले. बऱ्याच दिवसांनी खेकडे खातालो. एक नर आहे का सगळ्या मादी आहे तो?
सगळ्या मातीच्या दिल्या,
सगळ्या मादी. हा ठीक आहे.
सगळ्या माझी आहेत.
सगळ्या मादी. एक नर आहे फक्त, एकच नर आहे.
दाखवतो
हा एक नर आहे फक्त, हे बघ.
उलटो कर. हा बा, हा नर.
हा या फोडशील तू घरी जाऊन,
ह्यो पण चांगला दिसतोय.
हा हा फोडतो.
तुला जमेल तोडायला? वास येतोय.
धुवायला पाहिजे ते.
आता मंडळी मस्त पैकी बरी होत ना?
मस्त मासाचा निघाल लागला. हिरवा आहे. पाच
अमावस्या ना आता त्यामुळे बरं होतं.
हम्म
हा रावसचा मारा.
तरी खाल्लाच ना आपण.
हे मासे छान आहे.
हे काढत्या
हा ते काढ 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 ते ते पोट आहे त्याचं.
हे काय काय आहे ते खराब असतं
पाच
त्याच्यात पिल्ल असतात त्याच्यात. हे म- हे नाही, याच्यात पिल्ल आहेत
पिल्ल. आता आजचा नसतं आधी पिवळं
आतमध्ये भरलेली. हा हा आता नाही आहेत त्याच्यात. हे भरलेलं असतं पिल्लांना, मोठं होतं ना. आता त्याच्यात पिल्ल नाही.
लय ताट आहे.
नाही खात नवरात्री पण नाही खात.
ते पिल्ल असतात कधी हो?
आता नाही
असतात काय सीझनला असतात.
कासू तर असतंय ते.
भरपूर असतं भरलेलं.
खायची बाहेर तर बाहेर जावा.
ते ठेवलं मी.
चला खेकडे गेले.
हे घ्या. आलो आलो. गर्दी लय झाली तिच्याकडे. सुकी मच्छी बाईक
चांगला आहे मामा, काय
पन्नास घे, मस्त घे.
बापरे, बांगडा दोनशे ला देणार. देईन तुम्हाला नंतर, परत या माझ्याकडे, कमी करून देईन.
ही पण सुरमईच आहे का रे?
हो, एक कुपा आहे ना, सुरमई आहे.
हा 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 आई
सुरमई ही ही
हे सुरमई आहे.
कशी आहे ती?
या हजार रुपये आठशेला देईन.
आठशे.
नाही एवढी मोठी नाही पाहिजे ना, तुकडे नाही भेटणार ना, तुकडी नाही पडणार ना रे.
तर छोटी होती त्यांना दिली ती बा.
दिली तर का दिलेला तर काय बोलून,
एकच आहे ती, त्याच्यापेक्षा मोठे आहे अजून. मग अर्धी पाहिजे तर अर्धी देणार.
अर्धी पण कोण खाणार?
ते खाणार
अर्धी पण चारशे रुपये आला ती दुर्वाच्या दोनच तुकडे खाणार.
पप्पा खातो
दे चल अर्धी दे.
मी, कोलमी नको.
चांगली आहे ना रे?
हा, चांगलं आज लेट झाला म्हणून झाला.
चला
मी दोन तुकडे करतो, दोन सेम भाग करतो, तुम्हाला कुठला पाहिजे तो घ्या.
तू दे तुझ्या हिशोबाने, तर तुझ्यावर विश्वास.
शेपटी करता द्या ना,
शेपटीकडचा चला, आई शेपटीकडचा बोलते, शेपटीकडचा घ्या.
हे सगळं डोक्यात जातं ना.
सुरमईचं टेन्शन नका घेऊ, कुठला पाहिजे तुम्हाला तो घ्या.
हा द्या, हा हे झाड खातो.
चला मंडळी, मग दुर्वा सुरमई घेतलं आणि खेकडे. आता बघूया घरात जाऊन काय बनतं.
सुरमईचं टेन्शन नका घेऊ, जशी ताजी सुरमई आहे. काय मग तुम्हाला समजते ना?
अरे आई मालवणची
भाजी
हा, सुरमई कशी आहे
आमची.
आम्ही कणकवलीचे,
मग समजते ना तुम्हाला ताजी आहे का काय आहे ते?
मी मालवणची,
तरी जास्तच काढली मी.
हम्म.
माहेर मालवण. हम्म, हा असं
नाही दोन आणि मग उगाच ती फ्रीज मध्ये ठेवून खाण्यात मतलब नाही रे, ताजी खाल्लेली बरी.
बरोबर आहे. सुरमई खाऊन बोला कशी आहे ती.
ए, ए, हे घे बा रुद्रा, इकडे लवकर धर दुर्वा, पकड लवकर, खोलून बघा. हा बघ, हे डेंग्याने काढले का? बाद में बोलना मत की काट लिया तू.
एवढीशी
केवढीशी काढ जरा बाहेर काढ बघूया. हे बघ.
वेगवेगळे काय?
आणि ह्याच्यात तोडलेले, डेंगा तोडलेले.
आणि हे काय तेवढे
हा
कोण खाणार आहे?
तू तू ते व्हिडिओ बघून खेकडे खातेस ना, खायला लागलीस ना.
वा.
चल ठेव टाक. मंडळी चला घरा गेलो आणि मार्केटमध्ये तीन चारच कोळी होते आणि म्हणजे मासेवाले होते, पण मासे चांगले होते. काय पहिलेच खेकडे भेटले, खेकडे घेतलं. आणि त्याच्यानंतर पुढे सुरमई, अर्धी सुरमई घेतली, मोठी सुरमई होती ती अर्धी घेतलं. तर आता बघूया त्याचा काय काय बनता आणि तुमका दाखवतोय. खेकडे मस्त असतात, एकदम जबरदस्त खेकडे आहेत. म्हणजे बऱ्याच दिवसांनी खेकडे खाऊक भेटले आहेत, कारण की मी खूप वर्षाआधी खेकडे खाल्लेले, त्यानंतर खेकडे खाल्लेच नव्हते. तर आता आई खेकडे बनवतली आणि दुर्वा सुरमई बनवतली. तर आता बघूया आपण काय काय बघूक भेटतात आणि खाऊक भेटतात. चला चला आता मंडळी जेवणाची तयारी चालू झाली आहे. हयसर बारक्या गंडी उघडत ठेवल्याने असत आणि हयसर आई खेकड्याक साफ करता. एक खेकडो असंच ठेवलो असा बारक्या खेळण्यासाठी, थोड्या वेळाने तो साफ करतली आई. आणि हे का आई पोट साफ करते ना, सांग जरा काय करतेस.
थांब तुला सांग, दुसरं घेतो.
हा दुसरा घे. तुटतात काय, लय ताड झाले का ते?
मोठे आहेत ना ते.
हा हा दुर्वा हयसर काय म्हणा, दुर्वा काय चालू आहे तयारी?
वाटप.
वाटप.
त्याला वाटण. थांब म्हटलं ना, आता हे साफ धुवायचे.
हा
खाडीतले आहेत ना ते, ते माती असते. हे काढायचे, त्याचे कास म्हणतात ना याला,
ते टाकून द्यायचं.
याला म्हणतात कास मालवणी भाषेत.
हम्म.
साप काढून टाकायचे आणि पाय टाकायचे काढून. हे बघ, एवढे मोठे पाय आहेत.
वा मोठे डेंगे आहेत.
हा, ते त्या मानाने ते मोठे आहेत.
हम्म.
ते असे साफ करून घ्यायचे आणि ते तोडताना महा मुश्किल होते. ताट असते, असे पकडायचे.
नाही
तू किती वेळा साफ सुरी झाली आहे.
हे सगळे खेकडे आईन साफ करून ठेवले, मोठे ढेंगे आणि पोटाचं पोर्शन, आणि बारके पाय असतात त्याचे बारीक मिक्सरमध्ये बारीक रस्सा करण्यासाठी.
बारीक करून रसा करायचा.
आणि हे सगळे साफ केलेले खेकडे असतात. तर आता पुढे याची चटणी ना, म्हणजे सार चटणी वाटण.
वाटण वाटण घालायचं.
हा चला चलो. तर चला मंडळी, सुरमई फ्राय दुर्वा एकदम मस्त बनवता. दुर्वा सुरमई फ्राय, रवा आणि तांदूळ ना,
नाही, फक्त बारीक रवा आहे.
फक्त बारीक रवा आहे. मस्त की सुरमईची तुकडी फ्राय होता. आणि हैसर खेकड्याची चटणी. वास आला बघा नाही आला, मला वास आला, सही आहे. तर सुरमई फ्राय होऊन दे, मग जेवक बसूया. खेकड्याची चटणी, सुरमई फ्राय आणि भात ना. चपाती आहे नाही. चला तर मंडळी, चला जेवचो टाइम इलो. आई आणि पप्पा पहिले जेवक बसतात. तर आई काय घेतं? ढेंगे.
ढेंगे.
आणि ते नको, हे कोणाच आहे असं काय विसरली.
हा, तो मासा पाहिजे जरा.
तर मंडळी खेकड्याचीच आमटी, भात, खेकडे आणि मस्तपैकी सुरमई फ्राय आणि त्याच्यावर कांदा. तर चला पहिले पप्पांका थाळी, आजची स्पेशल खेकडा सुरमई थाळी. तर पप्पांनी जागा घेतल्या नाही असा जेवणासाठी तयार. पप्पा ढेंगे कसे आहेत? मोठे आहेत?
मोठे मोठे डेंगे आहेत.
मोठे ढेंगे आहेत ना, खाऊन बघा कसे निघतात आज. मार्गशीर्ष संपल्यानंतरचे पहिले खेकडे. काय हा बाप्पा, मार्गशीर्ष संपल्यानंतरचे पहिले खे पहिल्याच खेकड्याचं चटणी.
हा पहिला हा हा खेकड्याच.
आणि आई दगड घेऊन आली आहे, काय करते, कुठे फोडणार?
फोडायला
हा तर ढेंगे फोडण्यासाठी दगड मस्तपैकी रेडी केल्याने असा.
फुटणार नाही, मोठे आहेत ना.
तर ढेंगे दातान फुटले तर, पण मोठे ढेंगे असतात त्याच्यामुळे दगड लागतलो. तर चला आता आई बाप्पांका जेवण आहेत, मग आपण जेवूया. तर आई ढेंगो फोडून दाखवता. अगं आई टेबल हलतंय.
हे बघ रुद्र, हे बघ काय, वाव, पाहिजे तुला खेकडा?
हा
हटो.
वाव, हे बघ खेकडा आहे. हे काढा, काढून तोंडात घाला. खाल्ल्यानंतर माहित नाही.
तुला का
मस्त मांस असा खेकड्याच्या ढेंग्यात दाखवा. हा, जबरदस्त, खावा.
हो का?
तर मंडळी चला मस्तपैकी जेवू घेवा. खेकड्याची चटणी, सुरमई फ्राय, भात आणि कांदो. तर मी भात ऑलरेडी कोलसवून घेतलाय. तर खेकड्याची चटणी बघूया पहिली कशी झाली. टेस्ट बऱ्याच वर्षांनी खाते, त्याच्यामुळे टेस्ट एकदम ऐतिहासिक असते. हम्म, मस्त आहे एकदम. बऱ्याच वर्षांनी खातोय त्याच्यामुळे थोडा टाइम लागलो. मस्त. आणि आपलं मालवणी मसाला असल्यामुळे खूप तिखट नाही, परफेक्ट एकदम तिखट बॅलन्स असा एकदम. आणि त्याही मोठं खेकडो म्हणजे खेकड्याचे ढेंग. नांगी ना आई, नांगी ना, डांगी का ढेंग?
हं, असं डांगे.
डांगे, करेक्ट करा तुम्ही.
ढेंगे पण म्हणतो.
तर आपण आता चावूया, दाताने बघूया चावतोय तो काय. दे लादीवर फुटेल मला.
खाली ठेव. बरं, डावी ठेव.
हम्म हम्म
मी देते करून. ते मधल्या याच्यावर पण मार.
हो हो. तर मंडळी एकदम मस्त पैकी. हम्म, एकदम भरलेलो खेकडो, मस्त भरलेलो खेकडो. हम्म, तर चला आता खेकडे फोडूया, खेकडे खाऊया, सुरमई खाऊया. सुरमईची टेस्ट सांगतो तुमका. खेकड्याक बाजूक ठेवतो जरा वेळ. सुरमईचं मोठं तुकडं घेतोय. मस्तपैकी सुरमई चांगली भाजली, असा फ्राय झाली हा. या कवर पण एकदम जबरदस्त आहे. आपण नुसती खाऊया. भातावर पण थोडी खाऊन सांगतो तुमका. हम्म,
एक मोठं खेकडं होतं ना, त्याचे दोन पाय होते मोठे.
तर चला म्हणजे आता जेवतोय हा, आणि मग भेटतोय.
जेव घेवा. चल. तर चला मंडळी, खेकडे खाल्लं मस्त, खेकड्याचे ढेंगे आणि खेकड्याचा पोट, त्यानंतर सुरमई फ्राय, भात, कांदो वगैरे एकदम जबरदस्त जेवण झालं असा. तर तुम्ही बघला असेल व्हिडिओ. तुमका जर व्हिडिओ नक्की आवडलो असा तर या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आणि तुम्ही रविवारचा आज मार्गशीर्ष संपल्यानंतर काय बनवला आमका नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि दुर्वाच्या आणि आईच्या हातचा तुमका काय बघूक आवडात ता आमका नक्की कळवा. त्यानुसार आई आता जनरली मार्गशीर्ष संपलो असा त्याच्यामुळे काही ना काहीतरी नॉनव्हेज बनवूच शकता. तर तुम्ही कमेंटमध्ये कळवलं असता आम्ही नक्की प्रयत्न करू की ती मालवणी डिश बनवायची. तर नक्की प्रयत्न करू ती मालवणी डिश बनवून दाखवायची. तर नक्की तुम्ही कमेंट करा, आम्ही वेट करतो. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.